कुंभमेळ्यात अंगावर भस्म लावून मोठे केस वाढून आलेले बाबा आपण पाहतो तेव्हा प्रथम दर्शनी अनेकांना त्यांची भीतीही वाटत असेल, कारण बरेच लोक त्यांना अघोरी समजतात. आता अघोरी कोण, तर ते लोक ज्यांना काळी जादू, तंत्रमंत्र या गोष्टी अवगत असतात. पण तुम्हाला माहित आहे का की जे लोक कुंभमेळ्यात येतात ते अघोरी नाही तर naga sadhu असतात. त्यांच्याकडे सुद्धा काही विशिष्ट ऊर्जा, शक्ती आपल्याला पाहायला मिळतात. पण naga sadhu आणि aghori baba या दोघांमध्येही फरक असतो. त्यांच्या राहण्यात, पूजा करण्यात बराच फरक असतो. आणि आज प्राईम संवादच्या भागात आपण जाणून घेणार आहोत naga sadhu आणि aghori baba यांच्यामध्ये नक्की काय फरक असतो याबद्दल. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. भारतात चार लाखांहून अधिक naga sadhu आहेत असं म्हणतात आणि हे naga sadhu बहुतांश उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि गुजरातमधील जुनागडमधील गुहांमध्ये राहतात. तसंच अघोरी हे एक प्रकारचा शैव पंथ अनुसरणारे साधू असतात. यांचे वास्तव्य साधारणतः स्मशानभूमीत असतं व तिथल्या जळलेल्या मृतदेहाची राख ते आपल्या अंगास फासतात. naga शब्दाचा अर्थ या शब्दाची उत्पत्तीबाबत काही अभ्यासकांच्या मते हा शब्द naga या संस्कृत शब्दापासून आला आहे, ज्याचा अर्थ पर्वत आहे आणि त्यावर राहणाऱ्या लोकांना पहाडी किंवा naga म्हणतात. naga या शब्दाचा अर्थ नग्न राहणारे लोक असंही होतात. तर दुसरीकडे अघोरी हा संस्कृत भाषेतील शब्द आहे. अघोरी या शब्दाचा अर्थ प्रकाशाकडे असा होतो. यासोबत या शब्द पवित्र आणि वाईटांपासून मुक्त मानला जातो. naga sadhu काही दिवस एका गुहेत राहतात आणि नंतर दुसऱ्या गुहेत जातात, त्यामुळे त्यांची नेमकी स्थिती शोधणं कठीण असतं. कोणी नागाचे कपडे घालतात तर कोणी गुप्त ठिकाणी नग्न राहून तपश्चर्या करतात. आखाड्यातील बहुतेक naga sadhu हिमालय, काशी, गुजरात आणि उत्तराखंडमध्ये राहतात. आखाड्यातील आश्रम आणि मंदिरांमध्ये naga sadhu राहतात. काही जण तपश्चर्यासाठी हिमालयाच्या गुहेत किंवा उंच पर्वतांमध्ये राहतात. आखाड्यांच्या आदेशानुसार ते पायी दौऱ्यावरही जातात. दरम्यान ते गावातील मेरवर झोपडी बांधतात आणि धुनी साजरी करतात. तर बहुतेक अघोरी हे स्मशानभूमीत राहतात. अनेक अघोरी गुहा आणि निर्जन भागात राहतात. तर naga sadhu दिवसभरात फक्त एकदा अन्न सेवन करतात. ते अन्नही त्यांना भिक्षा मागून घ्यावं लागतं. naga साधूंना सात पेक्षा जास्त घरातून भिक्षा गोळा करण्याचा अधिकार नसतो. सातही घरातून भिक्षा न मिळण्यास त्यांना उपाशी राहावं लागतं. जे काही अन्न मिळेल त्या आवडी निवडीकडे दुर्लक्ष करून प्रेमाने त्यांना स्वीकारावं लागतं. तर दुसरीकडे अघोरी यांनी अनेक मुलाखती आणि माहितीपटांमध्ये अनेक अघोरींनी स्वतः कच्च्या मांसाचं मांस खातात हे मान्य केलं आहे. अनेकदा हे अघोरी स्मशानभूमीतून अर्ध जळालेलं प्रेत बाहेर काढतात आणि त्यांचं मांस खातात. शरीरातील द्रवही वापरतात. यामागे त्यांचा असा विश्वास आहे की असं केल्याने त्यांची तंत्र करण्याची शक्ती अधिक मजबूत होते. या उलट ज्या गोष्टी सर्वसामान्यांना घृणास्पद वाटतात, अघोरी लोकांसाठी तो त्यांच्या आध्यात्मिक साधनेचाच एक भाग असतो.
तर दुसरीकडे naga sadhu झोपण्यासाठी पलंग, खाट किंवा इतर कोणतेही साधन वापरू शकत नाहीत. naga साधूंना कृत्रिम पलंगावर किंवा पलंगावर झोपण्यास मनाई आहे. naga sadhu फक्त जमिनीवर झोपतात. हा एक अतिशय कठोर नियम आहे जो प्रत्येक naga साधूला पाळावाच लागतो. सहसा हे naga sadhu आपली ओळख लपवून ठेवतात, पण अघोरी स्वतःला पूर्णपणे शंकरांच्या भक्तीत विलीन करून घेतात. अघोर हे shiva च्या पाच रूपांपैकी एक आहे. shiva ची पूजा करण्यासाठी हे अघोरी प्रेतावर बसून साधना करतात. मृतदेहातून शिव मिळवण्याचा हा एक मार्ग अघोर पंथाचं लक्षण आहे. हे अघोरी तीन प्रकारची साधना करतात. शव साधना, ज्यामध्ये मृत शरीराला मांस आणि मद्य अर्पण केलं जातं. शिव साधना, ज्यामध्ये मृत शरीरावर एका पायावर उभं राहून shiva ची पूजा केली जाते. आणि स्मशान साधना, जिथे हवन केलं जातं. जेव्हा एखादा तरुण naga आखाड्यात सामील होतो तेव्हा ते सर्वप्रथम त्याचं श्राद्ध, मुंडन आणि पिंडदान करतात. मग गुरुमंत्र घेऊन तो संन्यास धर्माची दीक्षा घेतो. यानंतर त्यांचं जीवन आखाडे, संत, परंपरा आणि समाजासाठी समर्पित होतं. त्यांचे श्राद्ध म्हणजे सांसारिक जीवनापासून पूर्णपणे अलिप्त राहणं, इंद्रियांवर नियंत्रण ठेवणं आणि सर्व प्रकारच्या इच्छांना अंत करणं. प्रत्येक व्यक्ती अघोरी म्हणून जन्माला येतं अशी अघोरींची श्रद्धा आहे. ते म्हणतात की ज्याप्रमाणे लहान मुलाला त्याची घाण आणि अन्न यातला फरक समजत नाही, त्याचप्रमाणे अघोरी देखील प्रत्येक घाण आणि चांगुलपणा त्याच डोळ्यांनी पाहतो. एकातून दुसरीकडे आणि दुसऱ्यावरून तिसरी अशी लेणी बदलत भोले बाबांच्या भक्तीत तल्लीन झाले naga आपलं संपूर्ण आयुष्य हे वनौषधी आणि कंदमुळांच्या साहाय्याने घालवतात. अनेक naga अनेक वर्ष जंगलात भटकत घालवतात. ते कुंभमेळा किंवा अर्ध कुंभमेळ्यामध्येच दिसतात. कधी कधी ते माघ मेळ्यातही दिसतात, पण हे अवश्य नाही. तर दुसरीकडे अघोरी लोकांकडे नेहमी मानवी कवटी असते. अघोरी मानवी कवटीचा वापर अन्न भांडी म्हणून करतात. या कारणास्तव त्यांना कापालिक असंही म्हणतात. ही प्रेरणा त्यांना shiva कडून मिळाल्याचं ते सांगतात. पौराणिक कथांनुसार एकदा shiva ने ब्रह्मदेवाचा शिरच्छेद केला. मग डोकं घेऊन ते संपूर्ण विश्वाला प्रदक्षिणा घातली. shiva च्या या रूपाचे अनुयायी असल्याने अघोरींना नरमुंड असंही म्हणतात. तसंच जेव्हा naga साधूंना दीक्षा दिली जाते तेव्हा त्यांचे गुरु त्यांना नवीन नाव आणि नवीन ओळख देतात. मग ते आयुष्यभर या नावानेच ओळखले जातात. मग त्यांचे घराशी असलेले पूर्ण नातं संपुष्टात येतं. तर दुसरीकडे अघोरी साधू आपल्या साधनेसोबतच प्रेतांशी शारीरिक संबंध ठेवतात अशी प्रचलित धारणा आहे. खुद्द अघोरी ही या गोष्टीवर विश्वास ठेवतात. यामागचं कारण ते सांगतात की शिव आणि शक्तीची उपासना करण्याची ही एक पद्धत आहे. ते म्हणतात की हा सर्वात सोपा मार्ग आहे पूजा करण्याचा. अत्यंत वाईट परिस्थितीतही देवाची भक्ती. मृत शरीरासोबत शारीरिक क्रिया करतानाही जर मन भगवंताच्या भक्तीमध्ये गुंतलं तर यापेक्षा आध्यात्मिक साधनेची पातळी काय असेल असं त्यांचं मत आहे. तर naga ब्रह्मचर्य पाळण्याच्या परीक्षेत यशस्वीरित्या उत्तीर्ण झाला तर त्याला ब्रह्मचारीतून महान पुरुष बनवलं जातं. त्यांचे पाच गुरु केले जातात. हे पाच गुरु म्हणजे पंचदेव किंवा पंचपरमेश्वर, म्हणजेच शिव, विष्णू, शक्ती, सूर्य आणि गणेश. त्यांना भस्म, कुंकू, रुद्राक्ष इत्यादी वस्तू दिल्या जातात. हे नागांचं प्रतीक आणि अलंकार आहेत. तर अघोरी इतर साधूंप्रमाणे ब्रह्मचर्य पाळत नाहीत. त्यापेक्षा मृत शरीरावर राख टाकलेले मंत्र आणि ढोल यांच्यात शारीरिक संबंध ठेवतात. शारीरिक संबंध बनवण्याची ही क्रिया देखील साधनेचा एक भाग आहे.
विशेषतः जेव्हा स्त्रीची मासिक पाळी सुरू असते. असं केल्याने अघोरींची शक्ती वाढते असं म्हणतात. सध्या अनेक आखाड्यांमध्ये महिलांनाही नागा साधूंची दीक्षा दिली जात आहे, ज्यामध्ये परदेशी महिलांची संख्या ही विलक्षणीय आहे. तसेच महिला naga sadhu आणि पुरुष naga sadhu यांचे नियम आणि कायदे हे समान आहेत. फरक एवढाच आहे की महिला नागा साधूला पिवळं कापड गुंडाळून ठेवावं लागतं. हे कपडे घालूनच आंघोळ करावी लागते. त्यांना नग्न आंघोळ करण्याची परवानगी अगदी कुंभमेळ्यातही नाही. तसंच अघोरी लोकांना कुत्र्यावर खूप प्रेम असतं. गाय, बकरी किंवा मानव यासारख्या इतर प्राण्यांपासून अंतर राखणारी अघोरी आपल्यासोबत आजूबाजूला कुत्रा पाळणं नेहमीच पसंत करतात. अघोरी आणि naga sadhu जरी वेगवेगळे असले तरी काही शक्ती प्राप्त करणं, वास्तविक जगापासून दूर जाणं हेच त्यांचं प्राथमिक ध्येय असल्याचं आपल्याला लक्षात येतं. तर हे होते काही साधारण फरक ज्याद्वारे आपण naga sadhu आणि अघोरी साधू वेगळे आहेत हे जाणून घेऊ शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.